मी अरुण घोडके, Shivchintan. देवगिरीचे साम्राज्य संपल्यानंतर सुलतान आणि मोंगल बादशांच्या कारकिर्दीत तब्बल 300 वर्ष फारसी आणि उर्दूच्या छायेत आपली मातृभाषा मराठी हळूहळू मावळतीकडे झुकत होती. इनामे, दानपत्रे, वतने, नेमणुका, अगदी सारा दरबारी व्यवहार हा परभाषेच्या जोखडात अडकलेला होता. पण या अंधाऱ्या युगात एक तेजस्वी शिवपुत्र शिवसूर्य शिवरायांच्या रूपाने प्रकटले. त्यांनी प्रथम ओळखले की भाषा ही राष्ट्राचा आत्मा असते. म्हणून त्यांनी किल्ल्यांना राजगड, रायगड, तोरणा, प्रतापगड अशी नावे दिली. त्या काळी जवळपास 80% शब्द हे फारसी आणि उर्दू असत. हे भाषिक आक्रमण परतावून लावण्याची जबाबदारी शिवरायांनी पंडित रघुनाथ पंत हणमंते यांच्यावरती सोपवली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली धुंडराज लक्ष्मण व्यास यांनी अमूल्य राजव्यवहार कोश हा ग्रंथ बनवला आणि या शब्दकोशातून उमटली ती स्वराज्याची स्वरभाषा. भाषा हीच आपल्या संस्कृतीची श्वासरेखा आहे हे सिद्ध झाले. स्वभाषेचे संवर्धन हे प्रत्येक स्वराज्य भक्ताचं कर्तव्य असते. शिवरायांनी ज्याची ज्योत पेटवली ती स्वभाषेची मशाल आपण पुढे नेऊया. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.